हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे होळी, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. तर याच्याच निमित्ताने थोडासा ब्लॉग शूट करूया असं स्नोचं आणि माझं म्हणणं होतं. तर चला बघा आमची होळी कशी सेलिब्रेट झाली म्हणून.
ली होली हॅपी, इकडं बघ, हॅपी होली.
तर hi friends, welcome back to my channel. बघा स्नो होळीच्या दिवशी अशी मस्त्या करत होती.
हॅपी होली होली म्हण.
आमचे कामं वगैरे झाले होते आणि आम्ही असं बसलो होतो, तर मी म्हटलं चला थोडं शूट करूया.
हॅपी म्हण, हॅपी
तर ही मॅडम अशी मस्ती करत होती.
होली होली म्हण, हॅपी होली
स्नो आता खूप काही बोलायचा प्रयत्न करते आणि तिला खूप काही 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 बोलायचं असते, ती खूप प्रयत्न.
एव्हरीवन म्हण, हॅपी होली एव्हरीवन.
तर हिच्या मस्त्या तर काही संपणार नाहीत.
हाय करून दे, हाय thank you देऊन दे, हॅपी होली म्हणून दे. हां म्हण हॅपी, बघ हॅपी होली, होली म्हण, होली सोनू सोनू होली म्हण, होली.
आणि कामं झाल्यानंतर आमची मॅडम अशी कामं करत होती आणि बघा इतक्या जोरात ही पडली, मला खूप त्रास झाला.
मम्मी कसे कपडे धुते?
तरी ही बघा कशी मस्त्या पुन्हा मस्त्या करत होती. छान घरातले कामं आवरत होती. आता काहीतरी वाटण वाटत होती ती. आता कपडे धुवून झाले तिचे. अशी वाटण वाटत होती, काय वाटत होती तिला तिचंच माहिती. मग झाडू घेऊन खूप सारा कचरा होता आमच्या घरामध्ये, तर तिने तो कचरा पूर्ण साफ केला. आणि अशीच ही कामं वाढवत राहते. अशी आमची स्नोबाई. चला तर थोडंसं होळीचं महत्त्व सांगते जे मला माहिती आहे तेवढं.
हाय, आता बघा साडेसहा वाजले आहे आणि आमचा सगळा स्वयंपाक वगैरे झाला.
फाल्गुन पौर्णिमेला हुताशिनी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी साजरा केला जाणारा सण उत्सव म्हणजे होलिका उत्सव.
आता वाट आहे होळी पूजनाची, ते तुम्हाला आम्ही दाखवूच.
माघ महिना संपला, ऋतूंचा राजा असलेला वसंताचं आगमन झाले.
तर आता आमचा स्वयंपाक वगैरे सगळं झाला आहे. मी बनवलं भाजी, भात, पुरी, कढी, वरण आणि पुरणाची पोळी पण.
धरतीमाता नवनवीन पानाफुलांनी बहरते.
तर चला दाखवते मी तुम्हाला.
सर्वत्र आनंदी आनंद पसरतो आणि अशावेळी आनंद वाढवण्यासाठी येतो होळीचा सण. हे बघा असं माझं नैवेद्य वगैरे रेडी होतं. होळी हा सण निसर्गाची बदल अवस्था सुचवणारा आहे. विविध झाडा पानं झाडे पाने गळतात, वनांची शोभा नाहीशी होते झालेली असते, सगळीकडे थंडीने बेजार झालेलं असतं. या हळूहळू होळीची तयारी सुरू झाली होती. आमच्या भाऊंनी बघा अशी छान रांगोळी काढली.
होळी हा सण प्राणीमात्रांना उत्साह देणारा असतो, ते सांगणारा हा सण. थंडीचे त्रासदायक दिवस संपल्यानंतरचा हा आनंद उत्सव. सगळीकडे पालापाचोळा पडलेला असतो, काड्याकुड्या साठलेल्या असतात, त्यामुळे सगळीकडे अस्वच्छता पसरलेली असते. वसंत राजाची स्वारी येणारी, त्यांना अस्वच्छता कशी कशी आवडेल, म्हणून पौर्णिमेच्या शुभ दिवस दिवशी ही अस्वच्छता नाहीशी करायला होळी हा सण करायला पूर्वजांनी सांगितला आहे. या स्वच्छतेच्या सोहळ्यालाच धार्मिक बनव बनवले आहे. स्वच्छता वारंवार करायची असते, त्यामुळे त्याची आठवण करून देणारा हा सण म्हणजे होळी. तसंच आम्ही आता बघा तयारी वगैरे केली आणि असं पूजा करायसाठी निघालो.
थांबा.
स्नोच्या पप्पांनी होळी पेटवली, सगळ्यांनी होळीला होळीची पूजा केली. आमच्या होळीला दोन वर्ष पूर्ण झाले.
याच्यानं लावा.
स्नोच्या पप्पांनी होळी पेटवली. असो, परंपरा आहे, रीतिरिवाज आहे, संस्कृती आहे, ती अशा प्रकारे अजूनही आपल्या सणांद्वारे जिवंत ठेवली आहे. म्हणून आपल्या छोट्या छोट्या मुलाबाळांना ही काय आहे, होळी कशी असते ही सांगण्यासाठी आमचा थोडासा हा प्रयत्न.
नाही.
स्नोच्या पप्पांनी पूजा करून घेतली आणि असे प्रसाद वाटत होते आणि आम्ही मायलेकींनी पूजा वगैरे करून घेतली. आणि होलिका मातेला हा हेच विनंती की सगळ्यांची निगेटिव्हिटी जाऊ दे, सगळ्यांचं नैराश्य जाऊ दे, दुःख दूर होऊ दे, बस हेच मागणं. नेक्स्ट डे आमची जस्ट सकाळ झाली होती आणि ह्या माझ्या फ्रेंड्स आल्या कलर लावायला आणि यांची होळी सुरू पण झाली होती. बघा,
नाही. हाय हाय, बघा आमची. से हाय गाईज. हाय.
म्हटलं चला आता सगळ्याजणी येतील म्हणून मी पण प्रिपेअर झाली, तेल वगैरे लावलं चेहऱ्याला, डोक्याला. आणि ही बघा आमची मॅडम मस्त होळी खेळून आली होती आणि मी असं तिला गुलाल लावून दिला आणि छान मस्त पाणी खेळू दिलं.
स्नो, इकडे बघ, वर बघ स्नो.
मी म्हटलं खेळ आजच्या दिवस, तुला काय काय करायचं आहे पाण्यासोबत तू खेळ. तिला पण मनसोक्त छान मी खेळू दिलं. बघा क कशी बदमाशपणा करत आहे. स्नोची ही सेकंड होळी आहे. फर्स्ट होळीला स्नो छोटीशी होती, चार महिन्याची.
आणि मग माझी होळी सुरू झाली. मी गेली माझ्या फ्रेंड्समध्ये, छान होळी खेळून आली, छान डान्स केला. तुम्ही बघा, आम्ही खूप डान्स केला आणि खूप मज्जा केली, होळी खेळली. तुम्ही खेळली की नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. मला काही गाणं येत नाही पण ट्राय करते.
गाणं सुरू होतं. तेरी आँख्या का यो काजल मन करे से कोई घायल, तेरी आँख्या का यो काजल मन करे से कोई घायल, तू सहज से पाऊ धर ले मेरा दिल धड़कावे पायल, ओ मन पल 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 याद तेरी तड़पावे से है, तेरा रूप तेरा रूप जिगर में सड़के आग लगावे से, ओ मन पल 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 याद तेरी तड़पावे से है, तेरा रूप जिगर में सड़के आग लगावे से, तेरी आँख्या का यो काजल, सपने के मैं तेरा दीदार करता हूँ, जान से ज़्यादा जन मन तन्ने प्यार करता हूँ, सपने के मैं तेरा दीदार करता हूँ. Lungi dance lungi dance lungi dance lungi dance हे गाणं तिथे सुरू होतं आणि आम्ही छान डान्स करत होतो. आता काही कारणास्तव मी गाणं पूर्ण प्ले करू शकत नाही, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या.
बायको भाकर बनवताना.
या भाकरी दाखवा.
एवढ्या भाकरी रेडी झालेल्या आहेत.
लास्ट भाकर छोटीशी. भाजी. असा साधासुद्धा आमचा बेत होता. आमचं जेवण झालं आणि ही एस आय एस फॅमिली ही आली पुन्हा रंग लावायला चार वाजता. तर पुन्हा सगळे आपापल्या जोमाने पुन्हा तयार झाले रंग खेळायला. आणि सगळं झाल्यानंतर बघा चेहरा आणि कसं झालं होता, केस बघू शकता माझा अवतार. अशाच रीतीने आमची होळी पार पडली. आणि स्नो बघा, आणि पप्पांचा पण स्नो अशी कलर काढून देत होती. बघा टिश्यू पेपर घेतला आणि छान पप्पांचा रंग काढून देत होती. किती गुणी बाळ आहे हे.
पुस ना. इथं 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 इथं. खालच्या कोणत्याच वस्तू नाही उचलायच्या. खालच्या कोणत्याच वस्तू खालच्या वस्तू नाही उचलायच्या कोणत्याच.
येते ते तिकडे जाते, ते स्वतः जाता येते तिला. त्या पायरीवरून जाईन आता ते. मागं तेच लागलं होतं बाबू तुला, जाऊ नाही तिथं नाही बसतायत तुला, उंच आहे ते.
खालच्या कोणत्याही वस्तू उचलते ते तोंडात टाकते.
प्लास्टिक बिस्टिक हे ते.
ऐकतच नाही नो, मी किती म्हणतो.
नाही, ते अशीच जागेवर येईन ते. दळल्याशिवाय ते बरोबर जागेवर नाही यायचे ते.
Wow, so sweet.
इकडे बस, सोडून दे, सोडून दे.
फुलाची वास घ्या लागते, कसं समजते हो.
मम्मीला दे, मम्मीला दे फुल. मम्मीला दे ना.
Thank you बाबी.